आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. ई पी एफ पेन्शनधारकासाठी आनंदाची बातमी, त्यांना मिळू शकते दुप्पट पेन्शन. जाणून घ्या संपूर्ण माहिती. अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल बेल आयकॉनला क्लिक करा. असेच लेटेस्ट नवनवीन अपडेट चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. तुमच्यासाठी एक चांगली बातमी आहे. जर तुम्ही ई पी एफ पेन्शनचे लाभार्थी असाल तर तुमच्यासाठी एक चांगली बातमी येत आहे. आता तुम्हाला तुमच्या पेन्शनची रक्कम दुप्पट मिळू शकते. हा बदल नुकताच सरकारने प्रस्तावित केला असून त्यामुळे सर्व ई पी एफ पेन्शनधारकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. ई पी एफ पेन्शनमध्ये बदल करण्याचे कारण, या बदलाचा थेट परिणाम सर्व सरकारी आणि खाजगी कर्मचाऱ्यांवर होऊ शकतो, ज्यांना ई पी एफ पेन्शन योजनेअंतर्गत पेन्शन मिळते. आतापर्यंत ई पी एफ पेन्शनधारकांना मिळणारी रक्कम ही केवळ विहित मानकावर आधारित होती. मात्र आता कर्मचाऱ्यांच्या त्यांच्या सेवा कालावधी आणि योगदानानुसार अधिक निवृत्ती वेतन मिळावे ह्यासाठी ह्या योजनेत सुधारणा करण्यात येत आहे. ई पी एफ पेन्शन योजनेची सद्यस्थिती. ई पी एफ पेन्शन योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांच्या मासिक पगाराची काही टक्के रक्कम कपात म्हणून जमा केली जाते. या व्यतिरिक्त नियोक्ता देखील समान रक्कम योगदान देतो. ही रक्कम एक मोठा भांडवली निधी बनवते, जी भविष्यात कर्मचाऱ्यांना पेन्शनच्या स्वरूपात दिली जाते. मात्र सध्या ई पी एफ पेन्शन अत्यंत माफक असून बहुतांश कर्मचाऱ्यांनी ते आपल्या उदरनिर्वाहासाठी पुरेसे नसल्याची तक्रार केली आहे. दुप्पट पेन्शन कशी मिळते? सरकारने प्रस्तावित केलेल्या धोरणा सुधारणानुसार ई पी एफ पेन्शन धारकासाठी आता एक नवीन योजना लागू केली जाईल, ज्याद्वारे त्यांना त्यांच्या पेन्शनची दुप्पट रक्कम मिळू शकते शकेल. या प्रस्तावातील मुख्य मुद्दे पुढीलप्रमाणे आहेत. वेत एक वेतन आधारित पेन्शन वाढवणे. आता कर्मचाऱ्यांच्या पगाराच्या आधारे पेन्शनची रक्कम निश्चित केली जाणार आहे. तुमचा पगार जास्त असेल तर तुमची पेन्शनही जास्त असेल. ज्या कर्मचाऱ्यांचा पगार जास्त आहे त्यांच्यासाठी हा निर्णय फायदेशीर ठरणार आहे, जेणेकरून त्यांची पेन्शनही आयुष्यभर पुरेल. दोन, सेवा कालावधीनुसार पेन्शन. आता कर्मचाऱ्यांच्या सेवा कालावधीच्या आधारे पेन्शनमध्ये वाढ होणार आहे. तुम्ही अनेक वर्ष सेवा केली असल्यास तुमचे पेन्शन वाढली आणखीन वाढण्याची शक्यता आहे. नोकरीदरम्यान के केलेल्या योगदानाचा प्रभाव. तुम्ही तुमच्या ई पी एफ खात्यात जितके जास्त योगदान द्याल तितके जास्त पेन्शन तुम्हाला मिळू शकते. आता पेन्शन निश्चित करण्यात योगदानाची पातळी देखील महत्त्वाची भूमिका बजावेल. स्वयंचलित पेन्शन वाढ. या नवीन योजनेअंतर्गत वेळोवेळी पेन्शनमध्ये आपोआप वाढ होणार आहे. यामुळे निवृत्तीवेतनधारकांना दीर्घकाळात वाढत्या महागाईचा सामना करण्यास मदत होईल. ई पी एफ पेन्शन योजनेच्या पुनरावलोकनाची प्रक्रिया. सरकार ह्या योजनेचा नियमितपणे आढावा घे घेईल, जेणेकरून पेन्शनधारकाच्या वाढत्या गरजा लक्षात घेता येतील आणि पेन्शनची रक्कम केव्हाही वाढवता येईल. ई पी एफ पेन्शन वाढवण्याचे हे फायदे असतील. ई पी एफ पेन्शनमध्ये वाढ झाल्याने कर्मचाऱ्यांना अनेक फायदे मिळू शकतात. आर्थिक सुरक्षा कर्मचाऱ्यांना जा आता जास्त पेन्शन मिळेल, त्या ज्यामुळे त्यांच्या आर्थिक सुरक्षा म मज कुटुंबांचा उदरनिर्वाह. कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्ये वाढ झाल्याचा त्याचा फायदा कुटुंबालाही होईल. ते त्यांच्या गरजा चांगल्या प्रकारे पूर्ण करू शकतील. ई पी एफ पेन्शन वाढवण्यासाठी काय करावे लागेल? तुम्हालाही तुमची पेन्शन वाढवायची असेल तर त्यासाठी तुम्हाला काही पावले उचलावी लागतील. पेन्शनचा पर्याय निवडणे. ई पी एफ खाते उघडताना तुम्हाला पेन्शन योजनेचा पर्याय निवडावा लागेल. जर तुम्ही हा पर्याय निवडला नसेल तर तुम्हाला तो निवडावा लागेल. सेवेची वाढती लांबी. तुम्ही जास्त काळ काम केल्यास तुम्हालाही चांगले पेन्शन मिळेल. तुमचा नोकरीचा कार्यकाळ वाढवण्यावर भर द्या होईल. आजीवन पेन्शन व्यवस्था त्यांना त्यांच्या पुढील आयुष्यात आरामात जगण्याची सुविधा देईल. उत्तम आरोग्य. वाढीव पेन्शन कर्मचाऱ्यांना त्यांच्या आरोग्यसेवा आणि वैद्यकीय खर्चाची पूर्तता करण्यास अनुमती देते. महागाईचा सामना करणे. पेन्शन वाढल्याने कर्मचाऱ्याकडे महागाईच्या तुलनेत अधिक पैसे असतील, यामुळे ते त्यांच्या वाढत्या खर्चाला सहज हाताळू शकतील. नियोक्त्याचे योगदान वाढवणे. जर नियोक्त्याने तुमच्या ई पी एफमध्ये अधिक योगदान दिले तर तुमचे पेन्शन देखील जास्त असेल.